निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ज्यांचा भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाशी काडीचाही संबंध नाही अशा AY Patil यांनी नको तेवढी लुडबुड केल्यामुळे घटना दुरुस्ती तर झालीच नाही, उलट कोर्टाच्या फेऱ्या वाढवल्या. त्यांचे नेतृत्व गुळमाट सोदे असल्याचा हल्लाबोल शेतकऱ्यांचे नेते प्राध्यापक डॉक्टर जालंधर पाटील यांनी केला. भोगावती साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष धैर्यशील पाटील कौलवकर यांनी सत्ताधाऱ्यांवर गंभीर आरोप करताना ते म्हणाले, या सत्ताधारी मंडळींनी भोगावती शिक्षण प्रसार मंडळामध्ये राजकारण आणून शिक्षण क्षेत्राचे अक्षरशः वाटोळे केले. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी हसूर दुमाला तालुका करवीर येथे दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडीची प्रचार सभा झाली. यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी दिनकर कानुगडे होते. जालंधर पाटील पुढे म्हणाले, गेल्या निवडणुकीवेळी सुकाणू समिती गठीत केली व 6 महिन्यात घटना दुरुस्ती करून शिक्षण प्रसारक मंडळ सभासदांच्या ताब्यात देण्याचा निर्णय झाला होता. यासाठी नेमलेल्या सत्ताधारी संचालकांना एक रुपयाचा खर्च न घालता आम्ही खिशातले पैसे घालून हे शिक्षण प्रसारक मंडळ त्यांच्या ताब्यात दिले व AY यांचे कार्यकर्ते असलेल्या जयसिंगराव उजरे यांना अध्यक्षपद दिले. परंतु या गुळमाट सोद्या नेत्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनीही शब्द न पाळल्यामुळे ही निवडणूक सभासदांवर लादली गेली. यावेळी भारतीय जनता पक्षाचे नेते हंबीरराव पाटील, शेतकरी नेते जनार्दन पाटील, पंचायत समितीचे माजी उपसभापती रवीश पाटील कौलवकर, अजित पाटील, युवराज पाटील आदींची भाषणे झाली. श्रीपती पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. विनायक देसाई यांनी उमेदवारांची ओळख करून दिली. प्रचारसभेसाठी Bandopant Kirolkar, Appasaheb Hazare, Dattatray Medsinge, doctor Subhash Jadhav, BT Amte, Anandrao Kamble, Tukaram Patil आदी उपस्थित होते. प्रकाश पाटील यांनी आभार मानले. RK news प्रतिनिधी, हसूर.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.